नमस्कार, मी स्नेहल. आज तुम्हाला मी कोणतीही रेसिपी न दाखवता मी घरच्या घरी हळद कशी बनवते हे दाखवते. ही हळद आपण इथे काढायला घेतलेली आहे आणि ही हळद आपण जून महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ओटे ओढून आपण ती लावली होती. आता मार्च महिन्यामध्ये आपण ती खणून काढायला घेतलेली आहे. आता ही हळद बनवण्याची प्रोसिजर खूप मोठी आहे, पण मी तुम्हाला माझ्या पद्धतीने थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ही आपण ती टोपलीवर हळद काढलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतले आणि मग नंतर इथे पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलं आहे. हे पाणी उकळल्यावरती या पाण्यामध्ये आपण ती हळद टाकून घ्यायचे आणि पाच ते दहा मिनटं आपण ती उकळवून घ्यायचे. या पद्धतीने घरी बनवलेली हळद ही खूपच शुद्ध असते आणि याच्यामध्ये कोणतेही आपण केमिकल वापरत नाही आहे, त्यामुळे ते अतिशय शुद्ध असते. आता आपली हळद उकळलेली आहे, आपण ती काढून घेऊ. घमेल्यामध्ये काढून घ्यायची आणि मग थोडीशी थंड होऊन देणार आहे आपण, कारण हात भाजेल आपला गरम असताना. थोडी थंड झाल्यावरती आपण ती सुरीच्या साहाय्याने त्याचे पीसेस कट करायचे. अगदी इंचाच्या अंतरावरती आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे आपण उन्हामध्ये आठ दिवस वाळवायचे. असे कडकडीत वाळल्यावरती मग आपण नंतर त्याची हळद करणार आहे. आता हे बघा, ही पूर्ण हळद आपण कट करून घेतले. आता हे आपण उन्हामध्ये वाळत ठेवलेली आहे. मी आठ दिवस उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये रोज वाळत टाकते आणि वाळल्यानंतर ती कशी दिसते हेही तुम्हाला मी दाखवते. अगदी छट त्याचे तुकडे असे छोटे छोटे तुकडे होतात. हे बघा, एवढीशी दिसते ती वाळल्यानंतर, सुकल्यानंतर ती एवढीशी दिसते. आता ही सुकलेली हळद आहे, ही बघा कशी दिसते. आणि मग नंतर आता ही आपल्याला उखळमध्ये टाकून कुटून घ्यायची असते. आमच्याकडे त्याला सडणे असे बोलतात. हे बघा, उखळीमध्ये टाकायची आणि ती एक जो दांड दांडूक असतो म्हणजे लाकूड असतो, त्या लाकडाने ती कुटून घ्यायची. म्हणजे त्याची वरची जी साल असते किंवा काही माती वगैरे असेल तर ती निघून जाते. अशी लाकडाने ती कुटून कुटून घ्यायची. फक्त याच्यात हळद बाजूला राहते आणि पूर्ण सालं त्याची निघून जातात. अशी ही हळद सगळी आपण कुटून घेतलेली आहे.
आणि ही कुटून झाल्यावरती आपण ती आता सुपामध्ये काढून घ्यायचे आणि मग ती पाखडून घ्यायचे आपल्याला. ही खूप मोठी प्रोसिजर आहे, पण याच्यामुळे आपल्याला खूप शुद्ध अशी हळद तयार होते आणि ही हळद आपल्याला वर्षभर पुरते, कारण ही एवढी शुद्ध असते की ती अगदी जेव्हा आपण भाजी वगैरे बनवतो तेव्हा अगदी थोडीशी टाकायला लागते आणि त्याचा कलर पण खूपच कलर असतो त्याला, त्यामुळे अगदी कमी वापरावी लागते. आता ही पाखडून आपण एवढी घाण निघाली त्याची आणि ही आपली हळद आता तयार आहे. आपण ती दळून आणल्यावर पण तुम्हाला दाखवते.